नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण ऑक्टोबरच्या हप्त्याबाबत महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. त्याचबरोबर थकीत अनुदानाबाबतची माहिती आता शासनाने मागवलेली आहे. त्यामुळे आपल्याला थकीत अनुदान मिळणार की नाही, त्याचबरोबर ऑक्टोबरचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार, तर या संदर्भातील अगदी नुकतेच आलेले अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता ऑक्टोबरचं वाढीव अनुदान आपल्याला कोणत्या तारखेपासून मिळणार आहे, त्याचबरोबर थकीत अनुदान मिळणार की नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, ऑक्टोबरच्या हप्त्याबाबत अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि येत्या चार ते पाच दिवसामध्ये महाराष्ट्रातील संपूर्ण निराधार बांधवांच्या खात्यावर या योजनेचा जे काही ऑक्टोबरचा हप्ता आहे तर तो जमा होणार आहे. त्यामध्ये एक मात्र वेगळेपण दिसून येईल की जे काही दिव्यांग बांधव आहेत तर त्यांच्या खात्यावर या योजनेचा अडीच हजार रुपये जमा होणार आहे. मात्र इतर निराधार बांधवांना सध्या तरी पंधराशे रुपयेच मिळणार आहे, कारण मात्र त्यांचे वाढीव अनुदानाबाबतची जी काही घोषणा व्हायची होती तर ती अजूनपर्यंत झालेली नसल्यामुळे त्यांना ऑक्टोबरचा हप्ता हा फक्त पंधराशे रुपयेच मिळणार आहे. त्यामुळे त्यांची थोडी निराशा झालेली आहे. परंतु दिव्यांग बांधवांसाठी मात्र ऑक्टोबरचा हप्ता अडीच हजार रुपये असणार आहे. त्यामुळे दिव्यांग बांधव आणि इतर निराधार बांधवांना वेळेत हप्ता जमा होणार असल्यामुळे त्यांची दसरा आणि दिवाळी आनंदाने त्यांना साजरी करता येणार आहे. तर मित्रांनो, अशातच एक नुकतंच एक परिपत्रक महाराष्ट्र शासनाकडून आलेलं आहे आणि हे परिपत्रक संपूर्ण राज्यातील जिल्हाधिकारी आणि तहसील कार्यालयापर्यंत गेलेलं आहे. ज्या लाभार्थ्यांचं अनुदान थकीत आहे तर या संदर्भातील माहिती मागवलेली आहे. त्यामुळे आता तात्काळ तहसील स्तर स्तरावर आणि जिल्हा स्तरावर तहसीलदार आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील जे काही संबंधित विभागाचे कर्मचारी आहे ते ही माहिती गोळा करत आहे. ज्या लाभार्थ्यांना थकीत अनुदान मिळालेलं नव्हतं तर ते नेमकं कशामुळे मिळालेलं नव्हतं, काय अडचणी होत्या, तर या संदर्भातील संपूर्ण माहिती ते आता गोळा करत आहे आणि तात्काळ शासनाला त्यांच्या थकीत अनुदानाबाबतची माहिती द्यायची आहे. आणि ती माहिती शासनापर्यंत गेल्यानंतर तात्काळ शासन यावर निर्णय घेऊन ज्या लाभार्थ्यांना मागील जे काही थकीत अनुदान मिळालेलं नाही तर त्यांच्या खात्यावर ऑक्टोबरच्या हप्त्यासोबत मागील थकीत अनुदान सुद्धा जमा करणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्वाची आता प्रोसेस सुरू झालेली आहे आणि होऊ शकते ही जी काही बातमी आलेली आहे, लेटर आलेला आहे, या संदर्भातील अति तात्काळ म्हणजे शीघ्र अशी माहिती महाराष्ट्र शासनाने संबंधित तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्याकडून मागवलेली आहे. त्यामुळे ही सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. बरेच लाभार्थ्यांचं काय झालेलं होतं, बायोमेट्रिक झालेलं नव्हतं, ई केवायसी झालेलं नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर मागील काही पैसे जमा झालेले नव्हते, त्यामुळे त्यांचं अनुदान थकीत होतं. त्यामुळे आता एक आशेचा किरण निर्माण झालेला आहे आणि मागच्याच महिन्यामध्ये काही लाभार्थ्यांच्या खात्यावर सुद्धा हे थकीत अनुदान जमा झालेलं होतं. त्यामुळे मित्रांनो आता ज्या लाभार्थ्यांचं मागील अनुदान थकीत होतं तर त्यांना सुद्धा हे अनुदान आता त्यांच्या खात्यावर लवकरच जमा केलं जाणार आहे. त्याचबरोबर वाढीव अनुदान सुद्धा आता ऑक्टोबरमध्ये जमा होणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो चिंता करू नका, लवकरच आपल्या खात्यावर हे सगळे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो आता बघूया आपण की ऑक्टोबरचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होईल. तर मित्रांनो बघा, साधारणतः दर महिन्याच्या पाच तारखेला संजय गांधी निराधार योजना व तत्सम निराधार योजनेच्या अंतर्गत असणारे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जातात. मात्र यावेळेस पाच तारखेचा रविवार आलेला आहे, त्यामुळे सहा आणि सात तारीख हे दोन दिवस डीबीटीच्या कामासाठी जाणार आहे आणि आठ तारखेपासून आपल्या खात्यावर या योजनेचा जो काही ऑक्टोबरचा रेग्युलर हप्ता आहे तर तो जमा होणार आहे. निराधार बांधवांना पंधराशे रुपयेच मिळणार आहे, मात्र जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांना मात्र अडीच हजार रुपये मिळणार आहे. त्याचसोबत जे काही थकीत अनुदान आहे तर ते बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यावर आता जमा सुद्धा होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो महत्वाची अपडेट आलेली आहे आणि जोपर्यंत आपल्या खात्यावर हा ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार नाही तोपर्यंत आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोजच या संदर्भातील नवीन नवीन अपडेट ज्या येत आहे तर त्या तात्काळ आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे जर अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग बांधव, निराधार बांधव यांच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे जेणेकरून आपली सुद्धा शासन दखल घेईल आणि आपल्याही खात्यावर तात्काळ हे थकीत अनुदानही जमा करेल, त्याचबरोबर ऑक्टोबरचा हप्ता जमा करेल. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात होती. धन्यवाद.